विविध विभागातील शासकीय कंत्राटदार संघटनेचे थकीत देयकासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन. राज्य सरकारकडे नांदेड जिल्ह्यातील विविध शासकीय विभागातील कंत्राटदाराची देयके गेल्या दोन वर्षापासून थकीत असून त्यासाठी नांदेड जिल्ह्यातील आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध शासकीय कंत्राटदार संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले असून यावेळी सरकारविरुद्ध घोषणाबाजी करत लवकरात लवकर देयके अदा करण्याची मागणी कंत्राटदार संघटनेच्या वतीने करण्यात आले असून जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास यापुढे मंत्रालयावरती तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी महाराष्ट्र राज्य सरकारला दिला आहे.
सर्व विभागातील कंत्राटदाराचे प्रलंबित देयके न मिळाल्यामुळं शासनाचा जाहीर निषेध करण्यासह थकीत बिले तात्काळ अदा करावीत या मागणीसाठी शासकीय कंत्राटदाराच्या वतीने जलजीवन मिशन अंतर्गत कंत्राटदाराची थे निधी देयके न मिळाल्याबद्दल राज्यव्यापी आंदोलन आज रोजी कार्यालयासमोर आम्ही सर्व कंत्राटदार बंधू एकत्रित आलो आहोत आणि नांदेड जिल्ह्यातील महाराष्ट्र शासन ज्या शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, पाणी पुरवठा बांधकाम वि पाणी पुरवठा विभाग यांच्या मकडे मागील दोन वर्षापासून कंत्राटदाराची सुशिक्षित सुशिक्षित बेरोजगार अभियंता कंत्राटदाराची प्रलंबित देयक संदर्भातील या आमच्या तीव्र भावना या आम्ही शासनाला कळवण्यासाठी आज आंदोलन येथे छेडले आहोत.
महाराष्ट्राच्या पस्तीस जिल्ह्यामध्ये आज सर्व ठिकाणी, महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी एकोणीस ऑगस्टला महाराष्ट्राचा कंट्राक्ट शासकीय कंत्राटदार सर्व संघटना मिळून आज प्रत्येक जिल्हाधिकारी समोर प्रत्येक जिल्हाधिकारी समोर धरणे देण्याचे आंदोलन केले होते. त्यासाठी आज आम्ही ते जमा झाले. मागील एक वर्षापासून आम्ही ते का केलेले कामाचे देयकाचा पाठपुरावा करत आहेत. शासन काय मनावर घेत नाही आणि त्याच्यात पहिला भाग म्हणून आज आम्ही कलेक्टर ऑफिसला सर्व जिल्ह्यामध्ये धरणे देण्याचे आंदोलन केले. यापुढे जर शासनाने जर आमचे बिलाकडे गंभीर्याने घेतले नाही कामं, बिलं पैसे देण्यासाठी, तर आम्ही आझाद मैदान मंत्रालयात इथे उपोषण करायचं ठरवले आहेत. या संघात आज आमच्यासोबत पाणीपुरवठा संघटना, बिल्डर असोसिएशन, मजूर सहकारी संस्था, सर्व संघटनाचे प्रतिनिधी इथे जमा आहेत. महा महाराष्ट्रात एकूण ऐंशी अठ्ठ्याऐंशी हजार कोटी देयक देणे आहेत आणि प्रत्येक कॅबिनेट मिनिस्ट्री मिटिंगमध्ये शासन काही गंभीरताने घेत नाही, फायनान्स मिनिस्टर अजितदादा काही गंभीरताने घेत नाही. या विषयावर पाणी पुरवठाचे एक दीड वर्षापासून बिलं पेंडिंग आहे, एक रुपयाही नाही, कामही बंद आहेत, पी डब्ल्यू डीचे बी कामं बंद आहेत. प्रत्येक ठिकाणी गुलाबराव पाटील जलजीवनचे काय सिरियस घेणं झाले. कोणी विचारले तर एक रुपये बी कॉन्ट्रॅक्टरचं देणं घेणं हे म्हणतात. अजितदादा काय पवार म्हणतात तुम्ही बिलाची यादी द्या. आम्हाला हे म्हणायचे की तुमच्याकडलेच जे आकडे आहेत, आम्ही जे आज दाखवायले सगळं तुमच्याकडलेच आकडे आहे की अठ्ठ्याऐंशी हजार करोड कोटी रुपये तुम्ही देणार आहेत आणि तुम्ही म्हणता शासनाचे की कॉन्ट्रॅक्टरची यादी द्या. तर हे खूप शासना लाजीरवाणी गोष्ट आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचा छळ व्हायले आणि कॉन्ट्रॅक्टर खूप परेशान आहे.
लाजिरवाणी गोष्ट.
आज आज अनेक लोक आत्महत्या करण्याच्या याच्यावर आहेत, खूप आड आर्थिक अडचणीपासून सहा महिन्यापासून जगत आहेत आणि आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन आमचं हे निषेध व्यक्त करायले आणि.
काम चालू असून जवळपास दीड वर्षापासून राज्यातील बारा हजार कोटी रुपये थकलेले आहेत व एका नांदेड जिल्ह्यातील दीडशे कोटीची देयके प्रलंबित आहेत आणि सध्या सर्व गुत्तेदार आर्थिक अडचणीत आलेले आहेत. पाईपवाल्याचे देणे, सिमेंटवाल्याचे देणे, लेबरचे देणे, कमीत कमी दीड वर्ष म्हणजे फार मोठा कालावधी झालेला आहे. सरकार आमचं बिले द्यायचे नाव घेत नाही. परवा शासनाने तीन हजार कोटीची फाईल मंजूर होत आहे असं म्हणून दोन महिन्यापासून वेळ काढून पणा करत आहे. तरी शासनाला आमची विनंती आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला तात्काळ आमचे जलजीवन मिशन योजनेचे बिले द्यावी. न दिल्यास आम्हाला सर्व कंत्राटदाराला सामूहिक आत्मदहन केल्याशिवाय आत्मदहनाची परवानगी देण्यात यावी.